पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची राज्यभरात चर्चा सुरू आहे. या प्रकरणी नागरिक संताप व्यक्त करतात. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिच्या सासरच्या पाच जणांना अटक करण्यात आली आहे. सासरा, दीर, सासू, नणंद आणि वैष्णवीचा नवरा यांना पोलिसांनी अटक केली आहे. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर तिचे सासरे rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे या दोघांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून हकालपट्टी करण्यात आली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना सुशील हगवणे याने मागच्या वर्षी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवारांचा प्रचार केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंविरोधात निवडणूक लढवली होती. बारामतीत नणंद विरुद्ध भावजय अशी ती लढत झाली होती. त्यावेळी सुशील हगवणेंनी हा सुनेत्रा पवारांचा प्रचार केला होता. त्यावेळी त्यानं सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी इंस्टाग्रामवर एक पोस्ट केली होती. यावेळी लेकीला नाही तर सुनेला निवडून आणूया, सुना घराबाहेर पडल्या तर स्वतःचं साम्राज्य उभारू शकतात, सुना सुद्धा इतिहास घडवू शकतात हे जगाला दाखवून देऊया, एक मत सुनेसाठी अशी ती पोस्ट होती. सुशील हगवणे याने ती पोस्ट केली होती. या पोस्टवर नेटकऱ्यांनी मात्र आता सुशील हगवणेला चांगलंच सुनावलंय.